नमस्कार मंडळी, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नाश्ता सेंटर सारखे सुटसुटीत पोहे घरी बनवून दाखवणार आहे, तेही अगदी पंधरा मिनिटात. तर ही रेसिपी पूर्ण बघायची असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणाच्या चिन्हावर प्रेस करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन बघू शकता, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण रेसिपी बघायला भेटेल. तर नक्कीच पूर्ण रेसिपी बघा आणि माझी रेसिपी कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे कांदा पोहे ना नाष्टा सेंटरसारखे कांदा पोहे होणार आहे, तेही अगदी पंधरा मिनिटात. तर यामध्ये काही टिप्स मी दिलेले आहेत, तर नक्कीच माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा कांदा पोहे रेसिपी.